नमस्कार, MAJHA INDIA NEWS. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव समिती पिंपरी चिंचवडच्या वतीने अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भक्तिशक्ती चौक ते निगडी या
आपण देखील विजयजी कांबळे सरांना विनंती आहे, आपण देखील
मार्गावरती पिंपरी चिंचवडपर्यंत भव्य दिव्य अशी रॅलीचे आयोजन करण्यात आले. भक्तिशक्ती चौक ते महामानव डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी इथपर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष मान्य श्री अनिलजी सौंदडे यांच्या नेतृत्वाखाली तसेच क्रांतीवीर विचारचे पदाधिकाऱ्यांनी यावेळी या रॅलीमध्ये अगदी हिरारीने भाग घेतला. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे व क्रांतिगुरू क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या स्मारकावर संविधान रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष मान्य श्री अनिलजी सौंदडे यांच्या हस्ते आद्य क्रांतिगुरू श्री लहुजी वस्ताद साळवे व क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या स्मारकावर क्रांतीवीरांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी क्रांतीवीर विचार मंचाचे माननीय श्री राजू आवळे, बाबूसेठ पाटोळे, अविनाश शिंदे, धीरज सकट, लहू अडसूळ, शंकर खवळे, नानासाहेब कांबळे, प्रतिकार न्यूजचे संपादक मान्य श्री माणिकजी पौळ तसेच ज्योतिताई शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतीवीरांचे योगदान किती महत्त्वाचे होते हे यावेळी जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष मान्य श्री अनिलजी सौंदडे यांनी पटवून दिले.
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भारत, जय संविधान, जय भीम.
मित्रांनो, विनंती आहे, आपण घोषणा देत या रॅलीला प्रारंभ करत आहोत. जय संविधान, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की. रथ थांबवायचा आहे, रथ थांबवायचा आहे. तीनची लाईन करायची आहे. रथाच्या पाठीमागे बुलेट, त्यानंतर सगळ्या टू व्हीलर आणि त्याच्या पाठीमागे फोर व्हीलर असणार आहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. तीन तीन लाईन.
ही रॅली सध्या चिंचवडमधील क्रांतीवीराच्या स्मारकापाशी आलेली आपण आता पाहत आहोत. या रॅलीचे नेतृत्व करणारे माननीय श्री अनिलजी सौंदडे तसेच क्रांतीवीर विचार मंचाचे पदाधिकारी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे व क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या स्मारकावरती क्रांतीवीरांना पुष्पहार अर्पण करताना आपल्याला सध्या दिसत आहेत.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा. जय लहुजी, जय लहुजी, जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान.
या प्रसंगी जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष माननीय श्री अनिलजी सौंदडे यांचा क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात आलं व त्यांना फकीरा नावाची कादंबरी क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीने भेट देण्यात आली.
नमस्कार, आज आपण आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चिंचवड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष अनिलजी सौंदडे साहेब आहेत आणि आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे जयंती उत्सव समिती 2024-2025 यांचे विद्यमान अध्यक्ष बाबूभाई पाटोळे व क्रांतीवीर विचार मंचचे सर्व पदाधिकारी अविनाश भाऊ शिंदे, राजूभाऊ आवळे व इतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सन्माननीय अनिलजी सौंदर्य साहेबांना की आपण आज जो संविधान सन्मान रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया.
नमस्कार, जय भारत, जय संविधान. सर्वप्रथम आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. संविधान आज मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय. संविधान अमृत महोत्सव समिती यांनी भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी निगडी भक्ती शक्ती ते पिंपरी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापर्यंत या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर या रॅलीसाठी आपण सर्वांनी बहुसंख्य संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो व पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर एक छोटासा प्रश्न आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालं, जसं आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा वाटा काय आहे, थोडक्यात आपण सांगावं.
भारताला पहिले आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा प्रचंड मोठा या ठिकाणी आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांच्या तालमीमध्ये बरेच मोठमोठे क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके असतील, उमाजी राजे असतील, गोखले, आगरकर हे सर्वजण त्यांच्या तालमीत तयार झाले व त्यांचा प्रचंड मोठा वाटा ह्या स्वातंत्र्योत्तर काळात तो आपल्याला नाकारता येणार नाही.
धन्यवाद सर. सरांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे खूप छान पद्धतीने दिलेली आहे.
सर्वांना आज अमृत महोत्सव, संविधानाचा अमृत महोत्सव 26 जानेवारीला आज कम्प्लिटली 75 वर्षे झालेत. त्यानिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. इथं आपण संविधान महोत्सव एवढ्यासाठी राबवतोय की संविधान ही कोणाच्या एकट्याच्या बापाची नाही आहे, हे संपूर्ण भारताच्या उपयोगासाठी आहे आणि भारतीय लोकांच्या नागरिकत्व सगळे हक्क आपल्याला मिळून देण्यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र कष्ट करून आपल्याला संविधान मिळवून दिलेले आहे. आज 75 वर्ष पूर्ण झालेत, त्यानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय संविधान.
आज सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज संविधान दिनाच्या, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जेजुरी खंडोबाचे देवस्थानाचे अध्यक्ष माननीय अनिलजी सौंदडे आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाला त्यांनी संविधानाच्या रॅलीच्या माध्यमातून त्यांनी आज पुष्पहार अर्पण केला. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे आणि क्रांती गुरु वासुदेव बळवंत फडके यांच्या स्मारकाला, त्याबद्दल त्यांचा क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीने सन्मान.
MAJHA INDIA NEWS, पिंपरी चिंचवड, पुणे.